Solapur जिल्ह्यातील Dahitane गावात घडलेली एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. लक्ष्मण काशीनाथ Gawasane या शेतकऱ्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची चिठ्ठी लिहून आत्महत्या केली आहे. त्यामागचं कारण असं होतं की गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे त्यांच्या शेतीचं प्रचंड नुकसान झालं आणि त्यामुळे त्यांच्यावर आर्थिक संकट ओढवलं होतं आणि त्यातच ते अनेक दिवसांपासून आजारी सुद्धा होते. लक्ष्मण यांच्या हिश्श्याची अवघी दीड एकर जमीन ही बार्शी तालुक्यातील सासुरे हद्दीत आहे आणि त्यांनी कायमच वेळप्रसंगी आपल्या घरासाठी मजुरी करून सुद्धा उदरनिर्वाह त्यांचा केलेला आहे. पण गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे त्यांच्या शेताला अक्षरशः तळ्यांचं रूप आलं. उभं पीक शेतातच कुजून गेलं आणि या सगळ्यामुळे घर चालवणं आणि मुलांचं शिक्षण हे त्यांच्यासाठी ओझं बनलं होतं. त्यामुळे ते तणावात होते आणि त्यातच मंगळवारी दुपारी ते बाजाराला जातो असं सांगून घराबाहेर पडले, मात्र ते घरी परतलेच नाही आणि बुधवारी सकाळी गावाजवळील आंब्याच्या झाडाला त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आणि त्यांच्या खिशात पोलिसांना एक चिठ्ठी मिळाली, त्यात एका बापानं आपली शेवटची इच्छा लिहिली होती. आमदार खासदारांनी माझ्या कुटुंबाला आर्थिक मदत करावी आणि मुख्यमंत्र्यांनी माझ्या मुलांचं ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वरीच्या शिक्षणाची जबाबदारी घ्यावी. मात्र त्यांच्या आत्महत्येनं आणि फडणवीसांच्या नावानं चिठ्ठी लिहिल्यानं मात्र खळबळ उडाली आहे.